ताई, तुझं पूर्ण नाव सांग.
नेहा राजेंद्र जाधव.
जन्मतारीख?
वीस आठ नव्याण्णव.
तुझ्या गावचं नाव काय?
शिरपूर.
तालुका?
धुळे.
जिल्हा?
धुळे.
बरं ताई, हे जे लग्न तू करते, तू तुझ्या मर्जीने करते का? तुला लग्न करण्यासाठी कुणाचं दडपण आहे का?
नाही.
तुझ्या जे लग्नाला साक्षीदार आलेले आहेत त्यांना तू खात्रीशीर ओळखती?
हो.
दोघांचं लग्न पहिलंच का सर?
हो.
या अगोदर काय साखरपुडा वगैरे काय झाला का?
नाही.
करायचं लग्न?
हो.
आहे लग्नाला तयार? ताई, तुला उद्या घरचे म्हणतील चांगला मोठा पैशावाला नवरदेव बघू, अमकं बघू, तमकं बघू, दे सोडून. यांना सोडणार का?
नाही.
आयुष्यभर साथ देणार?
हो.
शंभर टक्के?
हो.
येताना आईवडिलाचे दागदागिने किती आणलेत?
काहीच नाही आणलंय.
वडिलाच्या प्रॉपर्टीचे कागदपत्र?
नाही.
दोघेजण तुम्ही सुधीवर आहेत का? शंभर टक्के?
हो.
करायचं लग्न?
हो.
ताई, इथं कागदपत्र कुठली दिली लग्न करण्यासाठी?
एल सी दिली शाळेची आणि आधार कार्ड, पासपोर्ट फोटो.
जे काही कागदपत्र दिले त्याच्यावर कुठल्या प्रकारची खाडाखोड आहे का?
नाही.
दोघांच्या जन्मतारखा ओरिजिनल आहेत का?
हो.
तुम्ही दोघं वयाने सज्ञान आहोत, बरोबर?
हो.
करायचं लग्न?
हो.
कधी करायचं?
आता.
दोघाला सर्वांच्या साक्षीने विचारतोय, या सर्वांच्या साक्षीने विचारतोय, घेतलेला लग्नाचा निर्णय ताई तुला थांबवायचा आहे का?
नाही.
तुला तुझ्या घरी पाठवलं जाईल. करायचं लग्न?
हो.
आहे लग्नाला तयार?
हो.
कधी करायचं?
आत्ता.